नमस्कार, जय श्रीराम. तर बघा, येत्या सोमवारी म्हणजे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभदिनी प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती आहे, जी नवनिर्मित श्रीराम मंदिर आहे तेथील गर्भगृहात स्थापित करून तिची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तर या शुभप्रसंगी प्रत्येक नागरिकाला आमंत्रण म्हणून अक्षदा आलेले आहेत. प्रत्यक्ष प्रभू श्री रामचंद्रांनीच हे आमंत्रण आपल्याला पाठवलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यापर्यंत हे अक्षदा कलश हे पोहोचवले गेलेले आहेत आणि ते प्रत्येक नागरिकापर्यंत आलेले आहेत. तुमच्यापर्यंत देखील अक्षदा आलेल्या असतील तर त्या अक्षदांचं काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे, त्या अक्षदांचं काय करायचं आहे आणि आपण येणाऱ्या बावीस जानेवारीला म्हणजे सोमवारी काय करायचं आहे तर ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याकडे ही पत्रिका आलेली असेल, त्यामध्ये बावीस जानेवारीला तुम्हाला काय करायचं आहे ते देखील आहे, मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. अशा प्रकारच्या अक्षदा तुमच्याकडे आलेल्या असतील तर ते देखील सांगणार आहे. हे बघा, छान असा फोटो आहे, प्रभू श्रीरामांच्या मंदिरातील तो फोटो आहे. तर इथे बघा, आपल्याला ह्या बावीस जानेवारीला काय करायचं आहे ते संपूर्ण माहिती यामध्ये सांगितलेली आहे. तब्बल पाचशे वर्षानंतर असा योग आलेला आहे. संपूर्ण देशभरात दिवाळी साजरी केली जाणार आहे. म्हणजे संपूर्ण म्हणजे दिवाळी आपण ज्याप्रमाणे साजरी करतो, दिवे लावतो, संपूर्ण तयारी करतो, त्याचप्रमाणे होणार आहे. अयोध्येमध्ये यावेळी अवर्णनीय असं आनंदमय असं वातावरण अस असणार आहे. आपण पण आपल्या परिसरात जर मंदिर असेल त्या तिथे किंवा तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी रामभक्तांना एकत्रित करून रामाचं भजन करायचं आहे, कीर्तन करायचं आहे. मोठी screen, L E D screen लावून या अयोध्येमध्ये होणाऱ्या कार्यक्रम बघायचा आहे. तुमच्या परिसरात ज्या देवतेचं मंदिर असेल त्या देवतेचं तुम्ही पूजन करायचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरातलं वातावरण आहे ते सात्विक आणि राममय असं तयार होईल. त्याचबरोबर तुम्ही हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे पठण करायचं आहे. याचं या सोहळ्याचं प्रक्षेपण हे दूरदर्शन आणि इतर विविध ज्या वाहिन्या आहेत त्यांच्यावरून करण्यात येईल. तर प्रत्येकाने आवर्जून हा सोहळा अनुभवायचा आहे, म्हणजे बघायचा आहे. प्रभू श्री रामचंद्र तब्बल चौदा वर्ष वनवास बघून अयोध्येला परत आले होते. तर त्यावेळेला संपूर्ण सगळीकडे गुढ्या उभारल्या गेलेल्या होत्या. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे बावीस तारखेला म्हणजे सोमवारी गुढी उभारू शकतात. तर बघा, अक्षदांना फार महत्त्व आहे. म्हणजे कुठलंही शुभकार्य असो, लग्नप्रसंगी अक्षदा देऊन निमंत्रण हे दिलं जातं. तर आपल्याला देखील हे निमंत्रण म्हणून अक्षदा आलेल्या आहेत. तर त्याचं आपण काय करायचं आहे, तर या अक्षदा तुम्ही सांभाळून ठेवायच्या आहेत. म्हणजे एका डब्बीत किंवा वाटीमध्ये तुम्ही त्या ठेवायच्या आहेत आणि देव्हाऱ्यात ठेवून दररोज त्याची तुम्ही पूजा करायची आहे. प्रभू श्री रामचंद्रांकडूनच आपल्याला हे निमंत्रण आलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही अयोध्येला प्रभू श्री रामचंद्रांच्या भेटीला जात नाही, दर्शनाला जात नाही, तोपर्यंत त्या तुमच्याकडेच ठेवायच्या आहेत. आणि ज्या वेळेला तुम्ही अयोध्येला जाणार असाल तर त्यावेळेला तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेणार, तर तेव्हा त्यांच्या चरणाशी तुम्ही ते अर्पण करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही तुमच्या मंदिरात ठेवून त्याची पूजा करायची आहे. तर बघा, ज्या वेळेला तुम्ही मंदिरामध्ये या अक्षदा ठेवणार आहात तर एखाद्या वाटीत किंवा डब डब्बीमध्ये तुम्ही ठेवणार असाल तर त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. म्हणजे ह्या अक्षदा जे तांदूळ आहेत तर ते खराब होणार नाहीत. म्हणजे तुम्ही जोपर्यंत दर्शनाला जाणार नाही अयोध्येला तोपर्यंत ते व्यवस्थित राहतील. तर तुम्ही त्याच प्रकारे ते ठेवायचं आहे. तर इथे बघा, ही अशी रामललांची आपली मूर्ती आहे, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांची. त्याचं वजन तब्बल सुमारे म्हणजे दोनशे किलो आहे. त्याची उंची ही चार फूट चोवीस इंच आणि ह्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची रुंदी ही तीन फूट आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि नक्कीच तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी अयोध्येला जा. जय श्रीराम.